भारतीय जनता पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मोठा दहीहंडी उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित आहेत. आपल्यासोबत अशोक इरणक आहेत, त्यांच्याचकडून जाणून घेऊया कशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी गोविंदांसाठी आपल्या वतीने करण्यात आलेलं आहे.
भारतीय जनता पार्टी शहापूर शहर, शहापूर तालुका संयुक्त ही दहीहंडी उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. हे 20वं वर्ष आहे. या ठिकाणी आमच्या तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय भास्कर जाधव, शहर अध्यक्ष गटनेते विवेकजी नार्वेकर, तालुका सरचिटणीस तुकारामजी भाकरे, बाळा वाळिंबे, जगन विशे, राहुल पवळे, या ठिकाणी आमचे ज्येष्ठ नेते गजाननजी गोरे साहेब, या ठिकाणी उपस्थित प्रियेश जगे, मयूर भोपतराव, विठ्ठलदादा भांगरे, आमचे विनोदजी ठाकूर, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. गेले 2 दिवस या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन हा सर्व या ठिकाणी हा सोहळा रचला आहे. आत्ताच गोविंदा पथकाने, महाराष्ट्र गोविंदा पथकाने 8 थरांचा सलामी देण्याचा प्रयत्न केला. दुसरा गोटेकर संघ या ठिकाणी आलाय. अतिशय उत्साहात भारतीय जनता पार्टीच्या वतीने तमाम शहापूरकरांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. तमाम सर्व गोविंदा पथकांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो. आपल्या चॅनललाही या संबंधात धन्यवाद देतो. धन्यवाद.
या ठिकाणी सुरक्षिततेचा उपाययोजना कशा प्रकारे करण्यात आली आहे गोविंदा पथकांच्या?
या ठिकाणी आमच्या सन्माननीय मकरंदजी जाधव हे आपल्या शासकीय दवाखान्याच्या कमिटीवर आहेत. त्यांच्या वतीने या ठिकाणी एक मकरंद चव्हाण या ठिकाणी ॲम्ब्युलन्स उभी आहे. या ठिकाणी तुम्ही बघताय की या हायड्राला पण आम्ही सेफ्टी डोअर लावलेला आहे. या ठिकाणी वैद्यकीय पथकही उपस्थित आहे. आम्ही सर्व गोविंदांची या ठिकाणी काळजी घेतो. आम्ही हात जोडून त्यांनाही विनंती करतो की बाबा, फार काही मोठा उंच थर 8, 9 असे रचण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला जेवढं झेपेल तेवढं प्रत्येक थराला या ठिकाणी आमच्याकडनं पारितोषिक दिलं जाणार आहे. भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी यासाठी कटिबद्ध आहेत.
या ठिकाणी आपण पाहू शकतो, सणाचा आनंद घेत असताना या ठिकाणी गोविंदा पथकाच्या सुरक्षिततेची काळजी देखील भारतीय जनता पार्टीकडून घेण्यात आलेली आहे. jantadarbarशी आपण संवाद साधल्याबद्दल आपले धन्यवाद.